आहे. तुम्हाला ह्या औषधाबद्दल काय वाटलंय काय नाही ते खरं खरं सांगायचं. तुम्हाला काय फरक वाटला याच्यापासून हे सांगा तुम्ही.
3 वर्ष झाली, 3 दवाखाने कसले ते पाहिले नाही. ही सर्दी किंवा काय खोकला आलेला असेल, दवा गोळी केले की अर्ध्या तासामध्ये निकाल होतो.
कोणता आजार वाटत होता आधी?
हं?
अगोदर काय वाटायचं आयुर्वेद घेण्या अगोदर?
आधी काय बी दुकान होता ना.
काही बी दुखत होत.
हं.
आता 3 वर्षापासून काहीच नाही.
काय नाही, आता निवांत आहे आता.
खूप खूप धन्यवाद. कारण हे एक अनुभव आहे आपल्यासाठी गरजेचा. 95व्या वर्षी ही आवाज, ही प्रकृती मिळणं ही कारण फक्त आयुर्वेदाचं आहे म्हणून, कारण त्यांनी अगोदर आपल्या शरीर तब्येतीचा काळजी घेतलेली असते, म्हणून आज आपण इथपर्यंत.